SCN News बातमीपत्र सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी SCN News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
संपूर्ण जगाला हादरून सोडणाऱ्या कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे विशेषतः आपला महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त रुग्ण आढळल्याने गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या लॉकडाऊनमुळे गरीब व हातावर पोट असणाऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्याने तालुक्यातील वडझिरे येथे एक हात मदतीचा या उपक्रमातून सुमारे पंचवीस ते तीस क्विंटल गहू जमा करीत ते सिन्नरच्या कोरोना सहायता केंद्राकडे सुपूर्द करण्यात आले.
गेल्या दोन दिवसात एक हात मदतीचा या उपक्रमातून वडझिरेकरांनी दोन दिवसात सुमारे पंचवीस ते तीस क्विंटल गहू सिन्नरच्या कोरोना सहायता केंद्रात जमा केला असून या प्रसंगी माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, संजय सानप, संग्राम कातकडे आदींसह ग्रामस्थ व वडझिरे येथील अर्जुन बोडके, सरपंच रेखा बोडके यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. SCN News साठी शरद नागरे.
या संपूर्ण जगामध्ये होऊ घातलेल्या कोरोना महामारीमध्ये आज संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि एक फार मोठा असा वर्ग आहे का त्याला एक वेळच्या जेवणाची सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न उभा राहिलेला आहे. अशा या वर्गासाठी आज वडझिऱ्यातील संपूर्ण ग्रामस्थांनी, खास करून ग्रामपंचायत असेल, वाचनालय, शालेय समिती आणि या संपूर्ण पाणी फाउंडेशन टीम असेल, यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन आज मोठ्या प्रमाणात अन्नधान्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. निश्चितच जो गरजू व्यक्ती आहे त्यापर्यंत हे धान्य पोहोचवण्याची जबाबदारी ही आमची सगळ्यांचीच आहे आणि खऱ्या अर्थानं जी काही आपली सामाजिक बांधिलकी आहे ती खऱ्या अर्थानं आज सर्व वडझिरेकरांनी दाखवली. नेहमीच जलसंधारणाचं काम असेल, शाळेचं काम असेल, वाचनालयाचं काम असेल, असे अनेक सामाजिक उपक्रम हे नेहमीच पुढाकार वडझिऱ्याचा राहिलेला आहे आणि आज या कोरोना महामारीमध्ये देखील त्यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपली, त्यांचे मनापासून धन्यवाद देतो.
वडझिरे येथील ग्रामपंचायत, शालेय समिती, वाचनालय, पाणी फाउंडेशन या सर्वांच्या वतीने ज्या जागतिक प्रकोप करोनाचा झाला आहे त्याच्यातील ज्यांना जास्त त्रास झाला त्यांना मदत करण्यासाठी जे पुढं आले त्याच्यात ही सर्व संस्था वडझिऱ्यातून पुढं आल्या, त्यांचे म मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो.
तसंच ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचा, आशा वर्कर, आरोग्य कर्मचारी यांचा सर्वांचा जो कृतज्ञतेचा सत्कार केला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि जे काम पाणी फाउंडेशन, युवा मित्र, टाटा ट्रस्ट यांच्या वतीने गावात झालं त्या कामामुळेच गावातील बहुतांश शेतकऱ्यांना शेती करताना पाण्याचा प्रश्न जो होता तो भेडसावत होता, तो बऱ्याच प्रमाणात कमी झाला आणि रब्बीचं पीक घेता आलं. त्याच्यातूनच आपल्या कृतज्ञपोटी आपल्या वाट्यातून काही या गरीब लोकांना, गरजू लोकांना द्यावं या हेतूने गावातील सर्व ज्येष्ठांनी, तरुणांनी जे सहभाग घेतला आणि आज जवळपास वीस बावीस पंचवीस क्विंटल गहू आमच्या ताब्यात दिला, त्याचा योग्य तो विनियोग गरजवंत माणसापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी जशी तुम्ही आमच्यावर दिली तशी आम्ही ती परिपूर्णपणे पाळू. आपण सर्वांनी जे सहकार्य आणि दातृत्व दाखवलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. असंच सहकार्य, असेच मदत इथून पुढेही आपण आपल्या गरजवंतांना देत राहू ही अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय.